हॅलो नमस्कार. तर हा आहे व्हिडिओ आषाढी एकादशीच्या दिवसचा. तर मी आता इथे सकाळी सकाळी मस्तपैकी देवपूजा करून घेतलेली आहे आणि देवपूजा केल्यानंतर त्यानंतर मी पंचामृताने स्नान घालत आहे ते विठ्ठलाच्या मूर्तीला. तर ही आहे माझ्याकडे विठ्ठल रुक्मिणीची छोटीशी मूर्ती. तर मी सर्वात आधी या मूर्तीला पंचामृताने आंघोळ केली आणि त्यानंतर मग चंदनाच्या पाण्याने पण अभिषेक करून घेतला आहे अशा प्रकारे. आणि नंतर मग पाण्याने, साध्या पाण्याने पण अभिषेक करून घेणार आहे. अशा प्रकारे ओम नमो भगवते वासुदेवायचा जप करत मी हे देवाचं आंघोळ करून घेतलेली आहे, छान पंचामृताने स्नान करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून ह्या मूर्तीला मस्त स्वच्छ असं पुसून घेते आणि पुसल्यानंतर ह्या मूर्तीला मी स्थापन करणार आहे आपल्या चौरंगावर. मस्तपैकी एक छान लाल कलरचं वस्त्र अंथरून त्यावर मूर्ती ठेवणार आहे. तर हे बघा, आता मी देवाला छान असं पुसून घेतलं. हा आहे माझा छोटासा चौरंग आणि आता या चौरंगावर ठेवणार आहे मी छानपैकी लाल असं मस्त एक नवीन देवपूजेचं वस्त्र आणि त्यावर मस्तपैकी रास टाकून घेणार आहे थोडीशी तांदूळाची, म्हणजे देवाला द्यायचं आहे आपल्याला आसन. तर देवाला आसन देण्यासाठी आपण थोडेसे तांदूळ इथे घालून घेऊ आणि त्यानंतर इथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवली आणि विठ्ठल रुक्मिणीला आसन दिलेलं आहे. आणि आता इथेच मी आता गणपतीची पण स्थापना करून घेणार आहे, कारण गणपतीच्या पूजेशिवाय आपली कोणतीही पूजा पूर्ण नसते. तर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची असते. तर मी इथे विसरली होती, तर मग आधी मी हळद कुंकू लावून घेतलं आहे विठ्ठल रुक्मिणीला आणि आता घेणार आहे मी गणपती बाप्पाला. इथं गणपती बाप्पा तर इथं आता गणपती बाप्पाला घेतलं, छान स्नान घालून घेतलं गणपती बाप्पाला. आणि स्नान घातल्यानंतर त्यानंतर इथे आता गणपती बाप्पासाठी पण मी तांदूळाच्या राशीचं स्ना आसन तयार करते. अशा प्रकारे थोडेसे तांदूळ इथे ठेवून घेतले आहे आणि त्यानंतर इथे गणपती बाप्पाला आसन देणार आहे. इथे आपले गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची पण मी पूजा करून घेते, चंदन अक्षत कुंकू लावून. इथे आज तर आपल्याला तांदूळाची अक्षत नाही वाहायची आहे, कारण आहे एकादशी. तर मग फक्त हळद कुंकू आणि अक्षत चंदन लावूनच मी इथे गणपती बाप्पाची पूजा केली आणि गणपती बाप्पाला दुर्वा पण अर्पण करणार आहे. इथे मी बाजूला दुर्वा निवडून घेतल्या आणि दुर्वा अर्पण करते गणपती बाप्पाला. तर इथे मी दुर्वा बाजूला निवडून ठेवलेल्या होत्या, त्या बांधून ठेवल्या दुर्वांच्या जुड्या. आता इथे दुर्वा अर्पण करते मस्त गणपती बाप्पाला. आणि मला लाल फूल नाही मिळालं आज, तर त्यामुळे मग मी एका फुलाला छानपैकी कुंकामध्ये डुबून गणपती बाप्पाला अर्पण करत आहे. मला फुलं घ्यायला जाय जाणंच नाही झालं, तर मग त्यामुळे मग मी पांढरेच फुलं सर्व देवांना अर्पण केले आहे इथे. तर आता विठ्ठल रुक्मिणीला तुळशीपत्र पण अर्पण करते. हे आहे माझी विठ्ठल रुक्मिणीची छोटीशी मूर्ती आणि मूर्तीला कसं स्थान दिलं होतं पण ती व्यवस्थित बसत नव्हती, कारण छोटीशी मूर्ती असल्यामुळे तिला मग मी व्यवस्थित आता फुलांची एक छोटीशी अशी माळ बनवून घेतली आणि त्या माळेच्या आधाराने रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मी इथे ठेवून घेतलेली आहे, पूजेसाठी स्थापित केली आणि ही छान अशी माळ हे केली आहे मस्तपैकी फुलांची. आणि आता तुळशीपुत्र पत्र वगैरे अर्पण करते छानपैकी. जी जितके मला तुळशीचे पानं मिळाले तेच मी अर्पण केलेले आहे इथे. आणि थोडंसं कुंकाला पण लाल फूल लाल कुंकू लावून फुलाला अर्पण करत आहे अशा प्रकारे. तर हे झालेली आहे माझी विठ्ठल रुक्मिणीची पूजा. अशा प्रकारे मी विठ्ठल रुक्मिणीची छान अशी पूजा करून घेतली मस्त. खूप छान वाटत होतं मला आज पूजा केल्यामुळे, अशी खूप मनाला प्रसन्न वाटत होतं. अगदी घर मस्त सुगंधाने दरवळून गेलेलं होतं, मन अगदी प्रसन्न वाटत होतं खूप. म्हणजे आपल्या जेव्हा पण आपल्याकडे कुठलं व्रत वगैरे, त्यानंतर पूजा वगैरे आटोपल्यानंतर मग मी आले खाली आणि खाली आल्यानंतर मस्तपैकी आम्ही बेबीच्या फोटोशूटसाठी इथे छान असं डेकोरेशन करत आहे.
आहे ना आर्यनचं. बाबा म्हणे हम्म. डीमार्टमधूनच भेटत आपल्या इथं नाही भेटणार काही.
मस्तपैकी विठ्ठलाचा जो टिळा असतो त्या टिळ्याचा छान असा चण्याच्या डाळीने मस्त आकार दिला आणि तिथे मधात थोडंसं मोहरी ठेवून काळा टिक्का पण असा हे केला.
हम्म.
अशा प्रकारे आम्ही छान छोटंसं असं मस्त डेकोरेशन केलं आणि बाजूला मी तुळस पण काढून घेतली त्याच्या बाजूला.
जमलं? याच्यात हे काळं काय टाकू आता?
ही बघा, ही आता मी अशी तुळस काढत आहे, तुळशी वृंदावन खूप सुंदर वाटत आहे असं डेकोरेशन. रेड कलरची छान अशी साडी अंथरून घेतली आणि तुळशी पण तुळशी बिंद्रा पण काढून घेतलं.
जवळ नाही घेत काही मी तुझ्यापेक्षा हुशार आहे. मी जवळ नाही घेत त्याला.
त्यानंतर मसूरच्या डाळीने स्वस्तिक पण काढून घेतले छान केशरी कलरच्या डाळीने.
हात लंबे कर, काकड कर.
खूप मस्त असं छान असं छोटंसं डेकोरेशन चालू आहे माझं करणं, कारण आता आपल्याकडे छोटंसं बाळ आहे तर सर्वच जण डेकोरेशन करून असं छान फोटोशूट घेतात बाळाचं.
उचल कंबर. जय बजरंगबली. कंबर उचल आहे. खाय आंबे खाय, आंबे खाय.
मी म्हटलं चला आपण पण करू. तर जोपर्यंत आपल्याकडे आहे परू तोपर्यंत आपण अशा प्रकारे छान छान सणावारांना फोटोशूट करत जाऊ आणि काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करायचा. आनंद मिळतो आपल्याला पण, आपल्या मनालाही खूप छान आनंद होतो आणि मन असं प्रसन्न वाटते असं काही केलं म्हणजे. मला तर खूप आवड आहे डेकोरेशन करायची आणि अशी सजावट करायची, तर मी नेहमी अशा प्रकारे काहीतरी प्रयत्न करत राहते.
बाई गौरी,
तर आता जेव्हा जे जे सण येतील त्या त्या सणाला मी असं छान असं डेकोरेशन करणार आहे बाळाचं, आपल्या परूचं, आणि छान फोटोशूट करत राहणार आहे.
टाकी टाकून दे पाण्यामध्ये. तुझ्या डोक्याला लागला याच्या
बघा इथे छान असं झाडाच्या डांगा तोडून अशा प्रकारे इथे आम्ही असं डेकोरेशन करून घेतलेलं आहे. हे पहा, इथे मस्तपैकी डेकोरेशन केलं आणि त्यानंतर एक आपली तुळशीची माळ असते ती पण ठेवून घेतली.
देर मत लगाओ भाई साहब, देर मत लगाओ.
तर ही बघा, ही आता आमची परू तयार आहे रुक्मिणी माता बनून. बघा, हिला मी छान असं साडीच्या एका कापडाने छान असं गुंडाळून दिलं आणि तिला रुक्मिणी बनवलं.
दे दे पटकन हात पिन घ्या आता लवकर. दिशा लवकर काढ, दिशा लवकर लवकर दीदी, पटकन घे पटकन, पटापट कर click.
ही बघा, ही आहे माझी छोटीशी रुक्मिणी. कशी दिसत आहे माझी परू? हा आहे आज आमचा फोटोशूटचा व्हिडिओ.
Camera camera photo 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 shoot कर पहिले.
कसा वाटला तुम्हाला आजचा फोटोशूटचा व्हिडिओ? तर बघा, ही माझी परू कशी छान दिसत आहे, किती सुंदर दिसत आहे.
थोडं खाली कर ना.
छोटीशी माऊली आहे ही.
माने करून बस तुझ्या कोणाकडची बंद करून द्या ना. तुझ्या काढता
पप्पाला पाठवतो मी.
नंतर नंतर बाई तोंड तुझं
मागच्या महिन्यात
नाही मच्छर डसला डसला हाताने.
मदत केली उरेल तू.
तिच्या मधातच आली तिच्या व्हिडिओच्या. हम्म
तुझ्या मतान राहू दे, ते वाया जाईल, तिथे वाया जाईन ते.
तिच्या वाया जाईन तिच्या जसं तसं
आणि त्यानंतर मग मी पण छान अशी तयारी केली फोटोशूटसाठी. साधी सिंपल अशी तयारी केली, कारण वेळ फार कमी होता आणि बाकीही कामं करायचे होते. घरातले भरपूर कामं असतात एकादशी म्हटल्यावर. एकतर मला पूजेला खूप वेळ झाला होता. तर त्यानंतर बघा, ही मी झाली आहे तयार अशी.
व्यवस्थित आहे. लांब घेतो ना, एवढाच थोबाड घेतो. स्टार्ट केला. हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे एकादशी, आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला शुभेच्छा. आणि आम्ही करणार आहे आज फोटोशूट माझ्या परीसोबत. ए रे पिल्लू, आपण फोटो काढू फोटो.
कुछ तो हो गया रे बाबा, नीचे से नीचे से कुछ तो हो गया है.
आहा, काय केलं काय केलं, हो काहीतरी कार्यक्रम केला रे केला रे.
हे घे.
हे काढ बरं हिचं. रुक्मिणी छोटीची रुक्मिणी छोटीची रुक्मिणी. अरे झोपी गाई करायची आहे तुला, गाई करायची आहे.
जरा
ओ माझ्या बाईला झोपू आली, झोपू आली. हो अरे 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 बस.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई ये.
चला तर मग आता आपलं फोटोशूट वगैरे झालं. त्यानंतर सर्वांना भूक लागलेली होती. मग मी आली इथे किचनमध्ये उसळ करायला आणि उसळ करण्यासाठी मी सर्वात आधी इथे गॅसवर कढई मांडून घेतली. त्यामध्ये टाकला थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा करून आणि थोडे बारीक आलू कट करून टाकून दिले. ते शिजेपर्यंत तोपर्यंत मी बाकी पण इकडे माझे कामं सुरू होते.
तिच्या चिप्स आहे तळलेली.
थोडेसे मी बाजूला चिप्स पण तळून ठेवलेले होते. आणि इथे साबुदाणा झाल्यानं आपलं ऊस आलू झाल्यानंतर शिजून त्यामध्ये थोडासा साबुदाणा आणि मीठ घालून घेतलं.
तुझ्या आरामात बनवतो मग रेसिपी.
त्यामध्ये टाकणार आहोत आपण थोडासा बारीक शेंगदाण्याचा भुरका. तर मग आता इथे छान असा साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचा भुरका पण टाकून घेतला. तर इथे थोडंसं दही पण टाकलं, कारण दह्यामुळे छान अशी टेस्ट येते मस्त उसळला. तर आपली उसळ आहे इथे तयार. या सर्वांनी फराळ करायला मस्तपैकी मी बनवलेली आहे उसळ आणि भगर आणि चिप्स पण तळून घेतले.
चला या सगळ्यांनी मस्तपैकी फराळ करायला. आता मी करते फराळ.
चला तर मग या सर्वांनी मस्तपैकी फराळ करण्यासाठी मस्त टेस्टी अशी उसळ झाली होती. मस्तपैकी सर्वांनी उसळ घ्या उसळ खाण्याचा आनंद घेतला, फराळ केलं सर्वांनी.
छान झाली भगर.
आणि मग हा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
दिशा.